बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. श्री संताची ये माता. माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातुनी, आप आपणामध्ये मिळो एक खेळो एकासी. अनंत कोट कृपा सिंधू भगवान पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, सकल साधू संतांच्या आशीर्वादाने, भगवान शिवनेश्वराच्या महती कृपेने या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये आपला नाम सप्ताह या काल्याच्या कीर्तनाने संपन्न होणार आहे. जवळपास आपल्या सप्ताहाची परंपरा 71 वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. न खंडित होता जसं जन्मल त्या प्रकारे सगळी ग्रामस्थ मंडळी एकत्रित येऊन हा नामसप्ताह या ठिकाणी करत आहे. ज्या महापुरुषांचा आशीर्वाद आहे, परमपूज्य परम आदरणीय गुरुवर्य नवनाथ बाबा गोरक्षनाथ टेकडी यांच्या आशीर्वादाने, आमचे ज्येष्ठ गुरुबंधू श्री भक्तपरायण पूज्य परम आदरणीय श्रद्धेय अखंडानंदजी महाराज भवानीगड यांच्या मार्गदर्शनाने, आशीर्वादाने, परमपूज्य परम आदरणीय आमचे गुरुबंधू अभेदानंद महाराज निर्मळनाथ संस्थान यांच्याही आशीर्वादाने आणि श्री हरिभक्त परायण आत्माराम बाबा यांच्याही शुभ हस्ते हा संपन्न होत आहे आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळी शिवणीकर यांच्या पूर्ण सहकार्याने हा सप्ताह संपन्न होत आहे. ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व टाळकरी मंडळी, संगीत विशारद असणारे श्री हरिभक्त परायण आमचे परमस्नेही असणारे दिनकरजी महाराज खामकर हे आमच्या सोबत आलेले आहेत. दुसरे श्री हरिभक्त परायण रोहिदास महाराज शेळके उत्कृष्ट कीर्तनकारही आहेत आणि चाली जिथं कमी तिथं महाराज हा, आणि गावातील व परिसरातील सर्व टाळकरी मंडळी आहे. सुंदर या ठिकाणी तरुण असणारे वाजवण्याकरताही उपस्थित आहेत. माईक सिस्टीम पण भारी आहे, फक्त थोडा मला आवाज थोडा कमी नाही, चांगला आहे, माझा आवाज बसलेला आहे त्याच्यामुळं. आणि आपले शिवणीकर साहेब सप्ताहामध्ये वेळ देतात, नियोजन करतात आणि आमचे विलास भाऊ हे सर्व मंडळी नियोजन करणारे. विलास भाऊनी संपूर्ण मंडळीच्या वतीने मला फोन केला आणि या ठिकाणी येण्याचा योग आला. संपूर्ण ग्रामस्थ मंडळी सज्ज आहेत आणि तरुण मंडळी सुद्धा सज्ज आहे. एकाविन एक कामा नाही, तसं तरुणांचंही सहकार्य महत्व आहे आणि गावातील ज्येष्ठ श्रेष्ठांचंही सहकार्य महत्वाचं आहे. गावाला पुढे कोणत्या एखाद्या कार्याला जर कडीला न्यायचं असेल तर दोन शक्त्या एकत्र आल्याशिवाय कोणतंच काम कडीला जात नाही. दोघंही फार महत्वाचे आहेत. दोन चाकं ज्याप्रमाणे गाडीला असतात त्याप्रमाणे गाव सांभाळण्याकरता हे दोन्ही बाजू.